नमस्कार मित्रांनो, कमळी पुढील भागामध्ये अखेर गौरी आणि राजन आले एकमेकासमोर, ते कसे चला तर बघूया. कमळी आणि निंगेला कॉलेजमधून काढण्यासाठी अनिका खूप प्रयत्न करत असते. सकाळी कमळी उठते आणि तिला आठवण येते. ती फोटो बघत म्हणते, आज आईचा वाढदिवस. आजच्या दिवशी आम्ही सगळे गावातील मंदिरात जायचो आणि तिच्यासाठी पूजा करायचो. देवा, माझ्या आईला सुखी ठेव. तिच्या वाट्याला आता कुठलंही दुःख येऊ देऊ नको. मी आता लई अभ्यास करणार आणि नंबर मिळवणार. मला एकदा नोकरी मिळाली की मी आईला इकडे घेऊन येणार. आणि आज ती पूजेला गेली ना, देवच माझ्या वतीने तिला हॅपी बर्थडे करणार. हसत म्हणते, मला माहिती आहे असंच होणार. बाबा म्हणतात, अगं आज तुझा वाढदिवस. कमळी असती तर तिची लगबग सुरू झाली असती मंदिरात जाण्यासाठी. गौरी म्हणते, व्हय की. तिच्या डोळ्यात पाणी येतं. बाबा म्हणतात, आवर आणि मंदिरात जा. गौरी आवरते आणि पूजेचं ताट घेऊन मंदिरात जाते. ती डोळे झाकून उभी असते. तेवढ्यात राजन तिथे येतो. गुरुजी समोर जातात आणि हात जोडून म्हणतात, नमस्कार. राजन म्हणतो नमस्कार आणि चौकशी करतो, कसे आहात गुरुजी? बरं, आज मला माझ्या गौरीच्या नावाने पूजा करायची आहे. आवाज ऐकून गौरी बघायला लागते. गुरुजी राजनला म्हणतात, वा, आणा तो नैवेद्य इकडे. ते ताट घेतात आणि देवासमोर जातात. गौरी आता पटकन पदर घेते, पण राजन नेमकी तिच्या शेजारी येऊन उभा राहतो. ती त्याच्याकडे बघते आणि तिचे डोळेच मोठे होतात. आणि का प्लॅन तर छान करते, पण तोंडावर पडते, कारण निंगेले तिने जी प्रश्नपत्रिका दिलेली असते आणि त्यावर कमळी खुश होते. ते बघून अनिकाला खूप आनंद होतो आणि त्या सगळ्याजणी दोघींची मजा घेत असतात. अखेर पेपरचा दिवस येतो आणि कमळी पेपरला बसते. ती पेपर लिहित असताना अनिका खूप खुश असते. त्या कमळीला पेपर लिहिताना बघून खूप हसत असतात. आता कमळी बाहेर येते. अनिका म्हणते, काय गावछाप दिला का पेपर? आता कमळी एक पेपरचा बोळा उचलते. अनिकाच्या हातावर मारत म्हणते, हीच ती खोटी प्रश्नपत्रिका जी निंगेने तुझ्या थोबाडावर फेकून मारली होती, समजलं का? आता मात्र अनिकाची चांगलीच जिरते, पण ती काय शांत बसत नाही. कमळी जाते आणि एक पेपर डस्टबिनमध्ये टाकते. ती म्हणते, गावछाप, तू स्वतःचाच पेपर स्वतःच डस्टबिनमध्ये टाकला. He such a idiot man. आता पेपर चेक केले जातात आणि खरे सर क्लासमध्ये येतात, पण कमळीचा पेपर ऋषीने बघितलेला असतो, त्यामुळे तो स्माईल करत उभा असतो. खरे सर म्हणतात, लाज वाटावी, असा पेपर लिहून एकच स्टुडंट फेल झाली आहे, कमळी मोहिते. आता अनिका मोठ्याने ओरडते, यस. पण ऋषी शॉक होऊन म्हणतो, वॉट? तुम्हाला काय वाटतं, ह्या खरे सरांचा माज अन्नपूर्णाने उतरायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.